कॅल्शियम वाढवणारे दहा महत्त्वाचे पदार्थ. कॅल्शियम हा हाडाच्या मजबूतीसाठी, दातांसाठी आणि स्नायूच्या कार्यासाठी अत्यावश्यक खनिज आहे. शरीराला आवश्यक असलेल्या कॅल्शियमच्या पूर्ततेसाठी आहारात योग्य पदार्थाचा समावेश करणे आवश्यक आहे. खाली कॅल्शियम भरपूर प्रमाणात असलेल्या दहा पदार्थाची माहिती दिली आहे. एक. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ. दूध, दही, ताक आणि चीज यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. एका ग्लास दुधात सुमारे दोनशे सत्तर ते तीनशे मिलीग्राम कॅल्शियम असते. दोन. पनीर. पनीर हा प्रथिने आणि कॅल्शियमचा उत्कृष्ट स्रोत आहे. नियमित पनीर खाल्ल्यास हाडे मजबूत होण्यास मदत होते. तीन. पालक आणि हिरव्या पालेभाज्या. पालक, मेथी, कोथिंबीर, कोबी यासारख्या हिरव्या पालेभाज्यामध्ये नैसर्गिक कॅल्शियम असतो. एक कप शिजवलेल्या पालकात सुमारे दोनशे पन्नास मिलीग्राम कॅल्शियम असते. चार. अंजीर. सुक्या अंजिरात मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असतो. दररोज दोन तीन अंजीर खाल्ल्यास हाडे मजबूत होण्यास मदत होते. पाच. बदाम. बदाममध्ये कॅल्शियमसह व्हिटॅमिन ई आणि फॉस्फरसही असते, जे हाडांना पोषण देते. दहा बारा बदामात सुमारे सत्तर मिलीग्राम कॅल्शियम असतो. सहा. तिळाचे बियाणे. तिळामध्ये कॅल्शियम खूप जास्त असतो. एक चमच तिळाच्या बियाण्यात सुमारे अठ्ठ्याऐंशी मिलीग्राम कॅल्शियम असते. सात. मासे. माशामध्ये विशेषतः सार्डिन आणि सॅल्मन माशामध्ये कॅल्शियम असतो. मासे खाल्ल्याने कॅल्शियमबरोबरच ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स मिळते. आठ. डाळिंब, चिक्कू आणि संत्री. फळामध्ये संत्री आणि चिकूमध्ये कॅल्शियम तसेच व्हिटॅमिन सी असते, जे कॅल्शियम पोषणास मदत करते. नऊ. राजगिरा आणि रागी. रागीमध्ये कॅल्शियम जास्त प्रमाणात असतो. शंभर ग्रॅम रागी पिठात सुमारे तीनशे चौवेचाळीस मिलीग्राम कॅल्शियम असते. दहा. सोया आणि सोयाबीनचे पदार्थ. सोया मिल्क, टोफू आणि सोयाबीनचे पदार्थ हे उत्कृष्ट कॅल्शियमचे स्रोत आहेत. एक कप टोफूमध्ये सुमारे दोनशे पन्नास मिलीग्राम कॅल्शियम असतो. कॅल्शियम शोषणासाठी महत्त्वाच्या टिपा. एक. व्हिटॅमिन डी घेणे आवश्यक आहे, कारण ते कॅल्शियम शोषणास मदत करते. सूर्यप्रकाशाचा योग्य प्रमाणात संपर्क ठेवा. दोन. कॉफी आणि चहा कमी करा, यामुळे कॅल्शियमचे शोषण कमी होऊ शकते. तीन. संतुलित आहार घ्या. कॅल्शियमसह प्रथिने, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम आवश्यक आहे. हे पदार्थ नियमित आहारात समाविष्ट करून तुम्ही तुमच्या हाडाची मजबूती आणि एकूणच आरोग्य सुधारू शकता. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.